तर मी इथे एक पॅन ठेवलं आहे तापत, त्याच्यामध्ये आपल्याला आता जो आपल्याला रेसिपी करायची त्याच्यासाठी एक मसाला काढायचा आहे. तर थोडेसे शेंगदाणे घेतलेत मी, ते आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचेत हलके, असे सगळीकडनं असे मिक्स करून भाजून घ्यायचेत, म्हणजे छान असे भाजले जातात. जास्तही भाजू नका. थोडेसे शेंगदाणे भाजल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला फुटाण्याची डाळ टाकायची आहे, तीही आपल्याला भाजून घ्यायची आहे. फुटाण्याची डाळ स्किप करू नका. फुटाण्याची डाळ जर नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही बेसनसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे, तेही छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हो का, अशा प्रकारे ते भाजल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकायची आणि सफेद तीळ टाकायचे त्याच्यामध्ये, तेही आपल्याला छान भाजून घ्यायचे. आपण तीळ टाकलेत, जास्त वेळ भाजू नका, नाहीतर तीळ करपू शकतात. एखाद मिनिटभरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला हे काढून घ्यायचे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि हा लसूणसुद्धा टाकायचा आहे. लसूण भाजायचं नाही आहे, तसंच टाकायचं आहे. तुम्ही अद्रक जर टाकायचं असेल तर तेही टाकू शकता. आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, तर त्याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. सुक्या मसाल्यांमध्ये मी थोडीशी हळद, बेडगी मिरची पावडर आणि किचन किंग मसाला टाकला आहे 1 चमचा. त्यानंतर ना संडे मसाला टाकायचा आहे 2 चमचे. आणि त्यानंतर ना आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि मग हे वाटून घ्यायचं आहे, पाणी नाही टाकायचं, बिना पाणी टाकताच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर मी ढोबळी अशी चिरून घेतली आहे, फक्त त्याच्यामधलं ज्या बिया वगैरे असतात ना त्या काढून घ्यायच्यात आपल्याला ढोबळीच्या, म्हणजे आपल्याला जे आपण मसाला वाटला आहे तो ह्याच्यामध्ये भरता आला पाहिजे. तर आपण हा जो मसाला वाटून घेतला आहे, मी एकदम बारीक वाटून घेतला आहे, तो आता ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे आपल्याला. जास्तही भरू नका, नाही तर खूपच असा मसाला मसाला लागेल. हलक्या हलक्या हाताने भरून घ्यायचं आहे आपल्याला. मी दाखवते तुम्हाला कसा भरायचा आहे तो. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. अजून एक दाखवते मी कसा भरायचा ते. खरंच तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होते, चवीलासुद्धा खूप छान होते आणि जास्त काही सामानही लागत नाही. अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या सामानामध्येच ही रेसिपी होऊन जाते.
नक्की एकदा तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर मी इथे पॅन ठेवलं आहे, पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. 1.5 पळी मी इथे तेल टाकते. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त टाकू शकता. तर तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला कश्मीरी तिखा लाल टाकायचं आहे, म्हणजे फक्त कलरची बेडगी मिरची पावडर ही ती टाकायची आपल्याला त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरनं जो मसाला आपण वाटलेला होता तो टाकायचा आहे थोडासा आणि तो एखाद मिनिटभर फक्त फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला.
छान असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तो फ्राय झाल्याच्यानंतर ना ज्या ढोबळ्या आपण भरून घेतलेल्या त्या टाकायच्यात. अशा कशाही टाकू नका, अशा उभ्या करून ठेवा, म्हणजे त्याच्यातला मसाला जो आहे तो खाली पडणार नाही पॅनमध्ये. त्याच्यामुळे तर आता हे बघा अशा प्रकारे मी आता हे सगळ्या ढोबळ्या ठेवून घेते. नीट ठेवा. हो का, आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जर नुसती सुकी भाजी करायची असेल तर तुम्ही नुसते वाफेवरती शिजवून घ्या, पण मला थोडीशी लपथपीत करायची आहे म्हणून मी थोडंसं पाणी ॲड करते याच्यामध्ये. फक्त अर्धा ग्लास पाणी टाकते, जास्त नाही. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण की आपण पाणी ॲड केलं आहे याच्यामध्ये म्हणून. तर मीठ टाकल्याच्यानंतर एका साईडने असं छान आपण मिक्स करून घेऊया आणि मग आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून हे छान शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही. आधीमध्ये फक्त मिक्स करून बघायचं, हलवून घ्यायचं सगळीकडनं, म्हणजे शिजन ती ढोबळी. त्याच्यानंतर ना आपली ढोबळी बघा खरंच खूप छान शिजते. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी करून बघा. तर हे बघा आपण बघूया आता शिजली की नाही. कलर पण बघा किती छान आलेला आहे आपल्या भाजीला, तर्रीसुद्धा सुटलेली आहे एकदम छान. तर मी आता अलटीपलटी करून घेते ढोबळी. आणि आत्ता तुम्ही अशी पलटी केली तरीसुद्धा चालेल, आत्ता काही मसाला त्याच्यामधला पडणार नाही किंवा काही नाही, कारण की तो आता छान बसलेला आहे त्या भाजीमध्ये. त्याच्यामुळे अशा प्रकारे आता आपण पलटी करून घेऊया. तुम्हाला वाटलं की पूर्ण सुक्कं झालं आहे, पाणी पूर्णच संपलं आहे त्याच्यामधलं, तर तुम्ही थोडंसं पाणी गरम करून त्याच्यामध्ये ॲड करा. थंड पाणी टाकू नका, गरमच पाणी टाका, नाहीतर मग भाजीची चव बदलते. तर बघा मी आता अशा प्रकारे सगळे आलटीपलटी करून घेते, म्हणजे शिजते. आता आपली ढोबळी जवळजवळ 70 ते 80% शिजलेली आहे, फक्त 10 ते 20% शिजायली होती. तर आपण बघा आता परत चेक करूया आपली ढोबळी शिजली की नाही. तर चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने चेक करू शकता तुम्ही. आणि आपली ढोबळी छान झालेली आहे बघा, त्याच्यामधला मसालासुद्धा पडलेला नाही आहे. आणि जरी मसाला त्याच्यातला पडला तर असं चमच्याच्या साहाय्याने तुम्ही त्याच्यामध्ये भरू शकता तो. तर बघा अशी पलटी करून घ्यायची आता ती. किती छान दिसते बघा आपली ही रेसिपी, नक्की करून बघा तुम्ही, तुम्हाला खरंच आवडेल. तर बघा मी चेक करते, तर शिजली आपली भाजी. तर आता आपण गॅस बंद करूया. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत.